हॅलो दोस्तो, बघा आपलं चॅनल आपल्याला जर समजा monitaze करायचं आहे तर कसं करायचं, आणि आपण जर समजा नवीन यूट्यूबर जर असेल, नवीन चॅनल जर आपण ओपन जर केलं असेल तर गडबड करू नका. कारण मनामध्ये कसं भीती असते की माझं कधी monitaze होईल, कधी सबस्क्रायबर वाढेल, याची मनामध्ये धास्ती ठेवू नका. कसं असते की आपल्याला आपण यूट्यूबवर आपण आपलं चॅनल ओपन केलं, सुरू केलं की आपल्याला लगेच घाई असते की monitaze झालं पाहिजे, ॲडसेन्स पिन आला पाहिजे. ह्या सर्व घाईने आपण पटापट कुठल्याही गोष्टी टाकत असतो. पण काय करायचं आहे, घाई करायची नाही, कारण याला वेळ लागणारच आहे. कारण monitaze होण्यासाठी जवळपास 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबरची गरज असते. त्यासाठी तुम्हाला दररोज काय करावं लागेल, एक व्हिडिओ अपलोड करावा लागेल. कुठल्या ना कुठल्या माहितीवर एक व्हिडिओ अपलोड करायचा. जी माहिती तुम्हाला योग्य वाटेल ते माहिती अपलोड करा. पण नेहमी काय करायचं आहे, यूट्यूबवर नेहमी एक व्हिडिओ टाकायचाच असतो. तर मग हा व्हिडिओ टाकून अपलोड केल्याने होणार नाही, तर आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल, थंबनेल जे असते व्हिडिओच्या अगोदर फ्रंटला लावावं लागतं. तर ते थंबनेल तुम्हाला बनवण्यासाठी पिक्सल ॲप ही डाउनलोड करावं लागेल प्ले स्टोअरवर जाऊन, आणि त्यानंतर ती ॲप कशी वापरायची, काय करायचं, कसं बनवायचं हे तुम्हाला पहिले शिकावं लागेल. त्यानंतर त्यावर तुम्हाला थंबनेल, बॅनर वगैरे या सर्व गोष्टी काय करता येईल, बनवता येतील. तसंच मित्रांनो, तुम्ही जर नवीन यूट्यूबर जर असाल, छोटे यूट्यूबर जर असाल तर तुम्हाला YT studio app ही सुद्धा डाउनलोड करून घ्यावं लागेल. यामध्ये सुद्धा काय होते, तुम्हाला माहिती बघायला मिळतं, तुमचं यूट्यूब चॅनल कसं सुरू आहे, काय आहेत, किती ॲनालायटिक्स कसं चालू आहेत, कमी आहे की जास्त आहेत, हे बघायला भेटतं. त्यासाठी YT studio app ही तुम्हाला डाउनलोड करावीच लागेल. आणि ते कुठे करायची, तर प्ले स्टोअरला जाऊन करायची.
तर मित्रमैत्रिणींनो बघा, ॲक्च्युली मी तर असं जास्त डिटेलमध्ये माहिती तर नाही सांगितली, पण थोडक्यात का होईना 1 ते 2 मिनिटाची माहिती मी तुम्हाला सांगितली. तर तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे की चॅनल सुरू केल्यानंतर किंवा कुठली चूक झाल्यानंतर डिस्टर्ब होऊ नका, गोंधळून जाऊ नका. काय करा, त्यावर कुठल्या प्रकारे आपल्याला सोल्युशन काढता येईल यावर विचार करा आणि समोर जा. ठीक आहे. आणि monitaze करण्यासाठी घाई करू नका. आरामात हळूहळू काय करायची, दररोज एक एक माहिती अपलोड करायची आणि एक एक माहिती अपलोड केल्यानंतर दररोज एक व्हिडिओ टाकल्यानंतर काय होईल, तुमचे सबस्क्रायबर वाढेल आणि तुमचे व्ह्यूवर्स पण वाढेल. तर मित्रांनो, मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्यासुद्धा चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. Thank you.